पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रीय पातळीवर खेळणाऱ्या खेळाडूंना महेंद्रशेठ घरत यांनी मदतीचा हात दिला. रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला भूखंड मिळवण्यासाठी आणि अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी रामशेठ ठाकूर यांनी मेहनत घेतली. देशातील, परदेशातील बहुसंख्य स्टेडियमची पाहणी त्यांनी केली. यात माझा खारीचा वाटा आहे. रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणी करताना रामशेठ ठाकूर यांनी कधीही हात आखडता घेतला नाही. त्यातूनच आजचे भव्य दिव्य रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स साकार झाले आहे. येथे खेळत असलेले खेळाडू आज आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतात. त्यामुळे मलाही अभिमान आहे. त्यामुळेच माझ्या वाढदिवसाच्या दिवशी बॅडमिंटनपटूंना गौरवण्यात येत आहे, ही माझ्यासाठी अत्यानंदाची गोष्ट आहे, असे आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत म्हणाले. महेंद्रशेठ घरत यांनी राष्ट्रीय पातळीवर दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या बॅडमिंटनपटूंना 2.5 लाखांची प्रोत्साहनपर मदत केली. खेळाडूंना ते नेहमीच मदत करत असतात. रायगड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन आणि रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा बॅडमिंटन चॅम्पियनशिप आणि निवड चाचणी घेण्यात आली. या बॅडमिंटन स्पर्धेचे प्रायोजकत्व महेंद्रशेठ घरत यांनी स्वीकारले होते.